ठिपक्यांची रांगोळी या मालिकेच्या अकरा मेच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. घरामध्ये सुमी ही सर्वांच्या समोर सुवाला विचारते, आई तुझी सायली असू दे आणखीन कोणी, परंतु तुला वाटते का शशांकदादा दुसऱ्या लग्नासाठी तयार होईल, तो अप्पूला विसरून जाईल? तेव्हा सुवा ही अतिशय दुःखी मनाने सुमीला उत्तर देते, आपू तयार झाले ना, आपू ज्याप्रमाणे दुसऱ्या लग्नाला तयार झाली त्याप्रमाणे शशांक देखील होईल आणि आपू जर दुसरे लग्न करत असेल तर मग मला देखील माझ्या मुलाच्या भविष्याचा विचार करायला हवा. आणि सुवाने असे उत्तर दिल्यामुळे घरातील सर्वजण हे अवाक होतात. तर तिकडे आपण पाहतो अंजली ही अपूर्वाला बोलते, अपूर्वा नको असलेल्या नात्याचे ओझे कशाला घेऊन वागत आहेस, कशाला ते लोडणं तुझ्या गळ्यामध्ये बांधलं आहेस, ते काढून टाक मंगळसूत्र. असे बोलल्यानंतर अपूर्वा देखील विचार करते आणि ती अंजलीला होकार देते. तेव्हा अंजली बोलते, काढून टाक म्हणजे आता लगेच काढ. आणि अपूर्वा ही आपल्या गळ्यातील मंगळसूत्र काढू लागते. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत खरेच अपूर्वा आणि शशांक हे दुसरे लग्न करणार का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. ठिपक्यांची रांगोळी या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.